ओम श्री लक्ष्मी नमः. आपणा सर्वांना मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारच्या हार्दिक, मंगलमय आणि शुभ अशा शुभेच्छा. आजचा हा दिवस अत्यंत पावन मानला जातो, कारण मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मी मातांची विशेष कृपा प्राप्त होते. शास्त्रांमध्ये वर्णन आहे की मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णांना अत्यंत प्रिय आहे आणि या महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्रद्धा, भक्ती आणि पवित्र भावनेने केलेले लक्ष्मीपूजन, व्रत आणि कथाश्रवण अतिशय फलदायी मानले जाते. या दिवसात लक्ष्मी मातांची आराधना केल्याने दारिद्र्य, दुःख आणि अभाव दूर होतात. तसेच घरामध्ये सौख्य, समृद्धी, शुभलाभ आणि चिरस्थायी लक्ष्मीचे वास प्रकट होतो. या दिवशी स्नान, दीपदान, पुष्प अर्पण, श्रीसूक्त पठण व महालक्ष्मी पूजन करण्याचे विशेष महत्त्व सांगितले गेले आहे. असे केल्याने जीवनात उन्नतीचे नवीन मार्ग उघडतात आणि सुखसमृद्धीचा स्थायी आशीर्वाद प्राप्त होतो. असेही म्हटले आहे की जिथे भक्ती असते तिथे लक्ष्मी माता स्वतः वास करतात. आजच्या या पवित्र प्रसंगी आपण या व्हिडिओमध्ये महालक्ष्मी मातांची एक दिव्य आणि पावन कथा ऐकणार आहोत. ज्यांना काही कारणास्तव मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करता येत नाही त्यांनी ही कथा फक्त मनोभावे ऐकली तरीही व्रताइतकेच पुण्य आणि फळ प्राप्त होते असे पुराणामध्ये सांगितले आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य पहा आणि कथा मनापासून ऐका. कथेला सुरुवात करण्यापूर्वी विनंती आहे की आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता असे लिहा, जेणेकरून महालक्ष्मी मातांची अपार कृपा सदैव आपल्या आणि आपल्या परिवारावर राहो. श्री लक्ष्मी व्रताचे महात्म्य. श्री लक्ष्मी नमा. सौराष्ट्र देशात फार प्राचीन काळी भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करीत होता. तो फार विद्वान आणि वेदांत जाणणारा असल्यामुळे शास्त्री पंडितातही त्याची ख्याती होती. प्रजेलाही तो अत्यंत प्रिय असे. त्याच्या राणीचे नाव सुरतचंद्रिका होते. तिला सात मुलगे व शांबाला नावाची एक मुलगी होती.
राजकुमारी शांबाला एके दिवशी शहराबाहेरील उपवनात आपल्या बालमैत्रिणींसह क्रीडा करीत असता राजवाड्यात वेगळाच प्रकार घडून आला. राजाची राज्यलक्ष्मी समृद्धतेने राज्यात नांदत होतीच, पण तिला खुद्द राजवाड्यात जाऊन धनलक्ष्मी होऊन राहावेसे वाटले. कारण राजवाड्यात राहिल्याने राजा स्वतः चैनविलासात दंग होऊन राहील आणि लोकांचेही कल्याण करील. पण एका दारिद्र्याकडे गेले तर इतरांना त्याचा उपयोग होणार नाही, असा तिच्या मनात विचार आला होता. या विचाराप्रमाणे वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेऊन हातातील काठी टेकीत टेकीत ती राजवाड्याच्या मुख्य दरवाजापाशी आली. तू कोण, कोठे जाणार असे पहारेकऱ्याने विचारताच मला सुरतचंद्रिका राणीसाहेबांना भेटावयाचे आहे असे तिने सांगितले. पहारेकऱ्याने तिला राणीच्या एका दासीच्या स्वाधीन केले आणि तिच्या येण्याचा हेतू सांगितला. तेव्हा त्या दासीने तिला प्रश्न केला, आजीबाई, आपण कोण, राहता कोठे, नवऱ्याचे नाव काय, राणीसाहेबांकडे आपले जाणे कसे होणार? तेव्हा तो सर्व खुलासा करा, म्हणजे मग राणीसाहेबांकडे मी तुमची दाद लावून देईन. लक्ष्मीने उत्तर दिले, मुली, मी द्वारकेत राहणाऱ्या भुवनेश नावाच्या विद्वान ब्राह्मणाची पत्नी असून माझे नाव कमला आहे. ही तुमची सुरतचंद्रिका राणी आहे ना, ती मागील जन्मी ब्रह्मदत्त नावाच्या श्रेष्ठाची पत्नी होती. तो श्रेष्ठी गरीब असल्यामुळे त्या दोघात वारंवार भांडणे व्हायची. असे होता होता नवऱ्याने तिला एकदा फार छळले, त्यामुळे ती घराबाहेर पडली आणि रडत रडत भटकू लागली. नवऱ्याने टाकलेल्या बायकांचे काय हाल होतात हे बायकांनाच माहीत. त्यामुळे मला तिची दया आली. तिला माझ्याजवळ घेतले आणि दुःखाचे कारण ऐकून दारिद्र्य दूर होण्याचा उपाय म्हणून लक्ष्मीव्रताची माहिती मी तिला सांगितली. माझ्या सांगण्याप्रमाणे तिने लक्ष्मीव्रत केले आणि व्रताच्या प्रभावामुळे लक्ष्मी तिला प्रसन्न झाली. नवऱ्याने तिला घरी बोलविले. घरात पैशाचा सुकाळ झाल्यामुळे नवरा बायकोतील तंटाही मिटला. दोघेही सुखासमाधानाने नांदू लागले. पुढे यथाकाल त्यांना एकदम मृत्यू आला आणि लक्ष्मीव्रताच्या प्रभावामुळे गोलोकवास त्यांना प्राप्त झाला. इतकेच नव्हे तर आता राजा राणी म्हणून ती दोघेही सुखोपभोग घेत आहेत.
थोडा वेळ थांबून ती वृद्ध स्त्री पुढे म्हणाली, अतिश्रीमंत अतिसुखी झाले की मनुष्याला व्रतवैकल्ये, देवधर्म यांचा विसर पडतो. त्याचप्रमाणे या राणीला लक्ष्मी व्रताचाही विसर पडला आहे. हे व्रत ती करीत नाही. तेव्हा तिला हालवनवास भोगावे लागू नयेत म्हणून त्या व्रताची आठवण करून देण्यासाठी मी इथवर आले आहे. वृद्ध स्त्रीच्या या बोलण्याचे दासीला मोठे कौतुक वाटले आणि स्त्री स्वभाव धर्माप्रमाणे उत्सुकताही वाटली. तेव्हा अत्यंत विनयाने ती त्या वृद्धेला म्हणाली, आजीबाई, हे लक्ष्मी व्रत केव्हा आणि कसे करावे हे मला सांगाल का? वा, न सांगायला काय झाले, मला त्यात आनंदच आहे. ऐक, सांगते ते ध्यानात ठेव. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी सकाळी नदी विहिरीवर जाऊन स्नान करावे. पाच झाडांचे पाच ढाळे काढावे. ते भरल्या कळशीत ठेवून ते घरी आणावे. रांगोळी काढून पाट मांडावा. पाटावर साळी घालून त्यावर ती कळशी ठेवावी. आत पैसा, सुपारी, मोती, पोवळे, दुर्वा घालाव्यात. कळशीवर आठ बाजूला हळदी कुंकवाची बोटे ओढावीत व जवळ समई लावावी. श्री लक्ष्मी नम म्हणून पूजा करावी. तुपाचा दिवा ओवाळावा, धूप लावावा, पुऱ्या लाडवांचा पक्वानांचा नैवेद्य दाखवावा. पिण्यासाठी वाटीत दूध ठेवावे, विडा ठेवावा, पैसा, सुपारी, दक्षिणा ठेवावी, एक दोन फळे ठेवावीत आणि आई लक्ष्मी अशीच येत जा, मुलालेकरांना सुखी ठेव, मला सौभाग्य दे, मुलांना औक्ष दे, दानधर्माची बुद्धी दे, तुझी पूजा करू दे, सोन्या चांदीचा प्रकाश पडू दे, दूध दुभत्याची लयलूट होऊ दे, गाईगोटा भरून जाऊ दे, माझा नमस्कार तुला पोहोचू दे, तुझा आशीर्वाद मला मिळू दे, भरली घागर घरात राहू दे, तेला तुपाचा दिवा तुला दिसू दे, माझे बोल तू ऐकावे, तुझे बोल मी मानावे, हीच माझी प्रार्थना. सायंकाळी गायीची पूजा करावी, तिला पुरणवरणाचा नैवेद्य दाखवावा आणि मग आपण जेवावे. व्रतस्थ राहावे, उणे दुने बोलू नये. रात्री जागर करावा. सकाळी कळशीतील पाणी नदी विहिरीत सोडावे. पाच डहाळे पाच ठिकाणी टाकावे आणि घरी येऊन त्या जागी हळदी कुंकू व्हावे. अशा रीतीने मार्गशीर्ष महिन्यातील सर्व गुरुवारी हे व्रत करावे. आपल्या ऐपतीप्रमाणे दानधर्म करावा.
हे सर्व लक्षात ठेवून व्रत कर, म्हणजे तुझे कल्याण होईल. हे व्रत तुला कोणी भक्तीने विचारले तर सांग, अभक्तीने विचारले तर सांगू नकोस. दासीने हे सर्व मन लावून श्रद्धेने ऐकून घेतले. नंतर ती त्या वृद्ध स्त्रीस नम्रतेने म्हणाली, आजीबाई, तुम्हाला इथे बराच वेळ थांबवले, राग मानू नका. आत जाऊन राणी साहेबांना तुम्ही आल्याचे सांगते. नंतर तिने राणीजवळ जाऊन वृद्ध ब्राह्मण स्त्री भेटायला आल्याचे राणीला सांगितले. राणी सुरतचंद्रिकाला आपल्या वैभवाचा मोठा गर्व झाला होता. ती आपल्याच तोऱ्यात वावरत असे. दासीने सांगितलेला निरोप ऐकून ती फारच भडकली आणि एकदम त्या वृद्ध स्त्रीजवळ येऊन म्हणाली, का ग थेरडे, तू कशाला आलीस इथे? कुणी सोडली इथवर तुला? चल चालती हो इथून. लक्ष्मी म्हणाली, का ग, इतकी का उद्दाम झालीस? राजवैभवाचा तुला गर्व झाला आहे. तू जा म्हणण्याआधीच मी निघाले. तू माझी आज लक्ष्मीच्या वारी अशी अवहेलना केलीस, याचे फळ तुला लवकरच मिळेल. ही निघाले मी. बोलता बोलता ती चरफडत चालूही लागली. उपवनात सखीजनासह क्रीडा करण्यासाठी गेलेली राजकुमारी शांबाला याचवेळी परत येत होती. तिला काठी टेकीत चरफडत चाललेली ती वृद्ध ब्राह्मणी दिसली. तिने तिच्या जवळ जाऊन अगत्याने तिची चौकशी केली. तेव्हा लक्ष्मीने राजवाड्यात घडलेली सर्व हकीकत तिला सांगितली व लक्ष्मीव्रतही सांगण्यास विसरली नाही, कारण शांबालेनेही तिथे राहू नये असेच तिला वाटत होते. लक्ष्मीचे सर्व बोलणे शांतपणे अत्यंत भक्तीने शांबालेने ऐकून घेतले. आईला काही न बोलता तिने त्याच दिवशी आपल्या सखीजनांच्या मदतीने व्रत करण्यास आरंभ केला. मार्गशीर्षातील तो पहिलाच गुरुवार होता. लक्ष्मीच्या प्रसन्नतेने तीनच आठवड्यात तिला व्रताचा प्रत्यय आला. चंद्रगिरी राज्यात राजपुत्र चंद्रशेखर यांच्याशी शांबालेचा मोठ्या थाटामाटाने विवाह संपन्न झाला आणि आईवडिलांचा निरोप घेऊन ती सासरी निघून गेली. सर्पाप्रमाणे फुसफुसणाऱ्या राणीजवळ आईजवळ राहणे तिला अवघड झालेच होते. तशात ती मनासारखा पती मिळाल्यामुळे चंद्रगिरी राज्यात ती कायमची राहायला लागली. इकडे भद्रश्रवा राजा अस्वस्थ झाला. राणीच्या आडमुठ्या आणि बेवरपाईच्या वर्तनामुळे नोकरचाकर बिघडले. गृहलक्ष्मी निघून गेल्यामुळे अवदसेचे साम्राज्य घरात सुरू झाले. पुढे काय करावे हे राजाला सुचेना. प्रजेतील एकोपा नाहीसा झाला. सैन्यात बंडाळी माजली. शत्रूंनी आक्रमण करून राजवाडा घेरला. राणीच्या गर्विष्ठतेमुळे राजाही राणीसह कसाबसा निसटला. राज्य गेले, वैभव गेले, आसरा नाहीसा झाला. चोहोबाजूंनी संकटात सापडलेली राणी आपल्या मुलीच्या शांबालेच्या आश्रयाला आली. मार्गशीर्ष महिन्यातील तो चौथा गुरुवार होता. शांबाला लक्ष्मीव्रताच्या गडबडीत होती. पूजा आटपून प्रार्थना चालली होती. राणीने ते पाहिले आणि त्या व्रताची आठवण झाली. आपले काय चुकले हे तिला कळून आले. तिने लक्ष्मीची क्षमा मागितली, कळवळ्याने प्रार्थना केली व व्रत केले. मुलीला तिने झालेली सर्व हकीकत सांगितली. मातृभक्त मुलीला राजाराणीची कीव आली. तिने आपल्या नवऱ्याला, सासू सासऱ्यांना सांगून बापाचे राज्य बापाला मिळवून दिले. आईला राजवाड्यात पोहोचविले. मग तिचे भाऊही आले. राणीने अत्यंत भक्तीने लक्ष्मीव्रताला सुरुवात केली. लक्ष्मी तिच्यावर प्रसन्न झाली व पूर्वीप्रमाणे राज्यात सुख समृद्धी आली. ही कथा ऐकणाऱ्यांना, वाचणाऱ्यांना आणि व्रत करणाऱ्यांना सुख, समाधान आणि वैभव मिळेल. पण वैभव मिळाल्यानंतर उतू नये, गर्वाने मातू नये, आपला रीतिरिवाज सोडू नये, गर्वाने सर्वांना तुच्छ लेखू नये, दयाधर्म विसरू नये. म्हणजे राजा राणी सुखी झाली तसे आपण सर्व सुखी समृद्धी होऊ. ओम श्री महालक्ष्मी नमः. धन्यवाद.